हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. आज थोडासा आवाज माझा व्यवस्थित येत नाही आहे कारण तब्येत बिघडलेली आहे. खूप दिवसाचा प्रवास झालेला आहे आणि सगळीकडं पाणी, वातावरण सगळं चेंज झाल्यामुळे थोडीशी तब्येत माझी ठीक नाही आहे. तर असो, अगोदरचा व्हिडिओ इथं स्टॉप झालेला आहे आणि हा व्हिडिओ इथूनच कंटिन्यू केलेला आहे. या वेळेत आम्ही आहोत गोकर्णमध्ये आणि देवदर्शन झालेलं आहे. म्हणजे कॅमेरा वगैरे अलाउड नव्हता, त्यामुळे तितका व्हिडिओ मी शेअर करू शकले नाही, कारण कुठेही बघा मंदिरामध्ये फोटोशूट किंवा व्हिडिओ वगैरे बनवणं याला परमिशन नसते. मोबाईल वगैरे बाहेरच ठेवले जातात, म्हणजे चेकिंग खूप असते इकडं, त्यामुळे थोडंफारच मी शेअर करू शकलेले आहे. म्हणजे इथं आहे आत्मलिंग, याची कहाणी खूप मोठी आहे, तुम्ही पण ऐकला असेल. म्हणजे रावणानं तप करून, म्हणजे खूप कठोर तप करून महादेवांना प्रसन्न केलं आणि त्यांना वरदान म्हणून आत्मलिंग मागितलेलं होतं. पण देवाची लीला अशी असते ना, म्हणजे वरदान तरी दिलं त्यांनी आणि रावण आत्मलिंग घेऊन जाती होता, पण तितक्यात गणपती बाप्पाने लीला केली आणि आत्मलिंग इथं स्थापित झालेलं आहे. आता याच्या मागीलची कहाणी, कथा सगळी तुम्ही ऐकली असेल, थोडक्यामध्ये मी ऐकलेली आहे आणि मला खरंच विश्वास होत नाही मी खरोखर या ठिकाणी आलेले आहे. म्हणजे आम्ही आत्मलिंगाला स्पर्श केलं, पाण्यामध्ये आत्मलिंग आहे. आम्ही म्हणजे पाण्यामध्ये जिथं ब्राह्मण देवता बसतात पूजेला, त्यांनी सगळ्यांना म्हणजे जितकेही इथं भक्तजन आलेले आहेत सगळ्यांना स्पर्श करायला लावलेले. म्हणजे पाण्यामध्ये आत्मलिंग आहे, तुम्ही स्वतः बघा. आम्ही स्पर्श केलं, दर्शन घेतलं, मग नंतर आम्ही गेलो समुद्राकडे. म्हणजे समुद्राचं म्हणजे इथं जवळपासच समुद्र आहे आणि अशी लहर येते ना, अशी लाट येते त्या समुद्राची की एकदम पाणी उडायला लागतं. मला अगोदर वाटलं की पाण्याला उकळीच येत आहे, कारण मी पहिल्यांदा बघितलेलं होतं ना, त्यामुळे मला वाटलं की पाण्याला उकळी येत आहे, अशी कशी उकळी येत आहे. पण उकळी नाही, ती तितकी जोरदार लाट येत होती पाण्याची की पाणी पूर्ण वरती उडत होतं. तर आम्ही एक ते दीड तास तिथंच थांबलेलो होतो. व्हिडिओ वगैरे बनवला, फोटोशूट झाला म्हणजे एक आठवणीसाठी. आणि असं वाटत होतं की तिथून येऊच नाही, इतका सुंदर व्ह्यू येत होता ना, खूप छान वाटत होतं. पण आता इथून पुढं पण आम्हाला देवदर्शनाला जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ था थांबलेलं नाही आहे. म्हणजे आमचं बायकांचं मन तिथंच थांबायचं होतं, पण सगळ्यांचं म्हणणं होतं पुरुषांचं की पुढं पण आपल्याला जायचं आहे, इथंच थांबणार आहात का, किती वेळ बघणार, सुरू होतं. तर आता आम्ही आलेलो होतो रूमवरती आणि आता इकडं होत आहे पोटपूजेची तयारी. म्हणजे सकाळीच आम्ही लवकर गेलेलो होतो आंघोळ वगैरे करून देवदर्शनाला. देवदर्शन झालं आणि येता येता आम्हाला खूप लेट झाला, म्हणजे मंदिरामध्ये एक दीड तास लागलेला होता. मग त्यानंतर समुद्रामध्ये म्हणजे तिकडं बघण्यासाठी आम्ही गेलो, तिथे एक दीड तास लागला, म्हणजे आरामात दोन ते चार तास आमचे तिकडंच गेले. आल्यानंतर इकडं बनत आहे सगळ्यांसाठी सुशेला. रात्री भात बनवलेला होता, खूप सारं भात आणि वरण बनवलेलं होतं. वरण संपलं रात्रीच, पण भात राहिलेला होता. त्या भाताला परत इथं तडका दिलेला आहे आणि बाकीचा थोडाफार सुशेला पण केलेला आहे. म्हणजे आमचा शनिवारचा उपवास आहे. तर आम्ही इकडे सुशेला घेतलेला आहे. म्हणजे जसं श्रावण महिना सुरू झाला ना सगळ्यांचे उपवास सुरू झालेले आहेत. म्हणजे सगळ्यांचे नाही, काही जणांचे आहेत आणि ज्यांचे उपवास आहेत त्यांच्यासाठी इकडे बनलेला आहे गरमागरम सुशेला आणि खिचडी पण बनलेली आहे बाकींच्यासाठी. तर आमचं पोटपूजा वगैरे झालेले आहे आणि आता आम्ही सगळ्या बॅगा वगैरे रेडी केल्या आणि येऊन बसलेलो आहोत गाडीमध्ये आणि पुढे आमचा प्रवास सुरू झालेला आहे. म्हणजे आम्ही येऊन आजच्याला तीन दिवस झालेले आहेत. आम्ही एकतीस तारखेला गुरुवारी रात्री निघालो घरातनं आणि शुक्रवारी आम्ही गेलो कोल्हापूरच्या लक्ष्मीला. लक्ष्मी दर्शन झालं, मग तिथून आम्ही आलो गोकर्ण. म्हणजे रात्री येऊन पोहोचलेलो होतो म्हणून रूम वगैरे केला आम्ही. तिथं जेवणं खाणं झोपणं सगळं झालं. सकाळी लवकर उठून सगळ्यांनी आंघोळ केली आणि आत्मलिंगाचे दर्शन घेतले आणि काही छोटी मोठी खरेदारी पण आम्ही इथं केलेली आहे. म्हणजे इकडं खडे मसाले खूप छान भेटतात, तर खडे मसाले आम्ही घेतलेले, जसं लवंग आहे, विलायची आहे, खूप छान क्वालिटीची भेटलेली आहे. तर थोडेफार खडे मसाले पण आम्ही घेतले, प्रसाद घेतला आणि आता परत आमचा प्रवास सुरू झालेला आहे. इथून आम्ही जात आहोत मुरुडेश्वरला आणि बघू शकता इकडं पूर्ण जितकी नजर जाईल, जिथवर नजर आपली जाईल तिथवर फक्त समुद्रच आहे. बघू शकता झाडी पण म्हणजे खूप सुंदर असा व्ह्यू आहे. इकडं जास्त प्रमाणात नारळाची झाडं, सुपारीची झाडं, केळीची झाडं असं आहे. म्हणजे दुसरं काही पीक दिसलेलं नाही आहे, फक्त बागा आहेत. कशाच्या तर नारळाच्या, सुपारीच्या. तर या सुंदर वातावरणाचा एन्जॉय घेत आम्ही आलेलो आहोत मुरुडेश्वरला. तर इकडे बघू शकता खूपच सुंदर आणि खूप भव्य मंदिर आहे. पण टायमिंग आहे असं म्हणत होते एक ते दीड वाजेपर्यंतच मंदिर हे खुलं राहतं, त्यानंतर बंद होतं, म्हणजे नंतर दर्शन भेटणार नाही. म्हणून खूप घाई गडबडीत आम्ही आलेलो आहोत. म्हणजे चप्पल हे घातलेली नाही आम्ही आणि इकडे पाऊस नाही आहे, खूपच भयानक गरमी होती आणि पाय खूप पोळत होते. <laughs> म्हणजे खूप गरम झालेली होती रोड ही आणि इथलं समोर जे टाईल्स वगैरे घातलेले आहेत खूप गरम झालेले होते. तरी पण देवाचे दर्शन हे महत्त्वाचे आहेत. आपण इतक्या दूर देवाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत आणि मंदिर बंद झाल्यानंतर मग काय उपयोग, देवदर्शन नाही झालं तर. म्हणून खूप घाईगडबडीत आम्ही आलो आणि आल्यानंतर दर्शन झालं आणि अगदी पाच ते दहा मिनिटामध्ये मंदिर बंद झालेलं होतं. आणि पण इथं प्रसाद वगैरे सगळं चालू होतं. परत इथं मोठी महादेवाची मूर्ती बनवलेली आहे. तिकडं सगळं म्हणजे तिकडचं जे आहे ना ओपन होतं सगळं, तिकडं आम्हाला जायचं होतं. पण अगोदर आम्ही देवाचे दर्शन घेतले आणि प्रसाद घेतला. शनिवारचा उपवास आहे, आम्ही सुशाला खाल्लेला होता मॉर्निंगला आणि आता दुपारचं जेवण इथंच होतं. आणि इकडचं जेवण कसं थोडंसं वेगळं, म्हणजे कसं आहे जेवणामध्ये वरण भात किंवा खूप साऱ्या भाज्या असतात. इकडं केळीच्या पानामध्ये हे जेवण दिलं जातं, पण इथं ताटलीच दिलेली होती. आणि प्रत्येक ठिकाणी आम्ही प्रसाद घेतला जिथंही, म्हणजे मंदिरामध्ये सगळ्या प्रसाद होता. पण इकडचा प्रसाद कसा, म्हणजे आपल्याकडे काहीतरी गोड बनवतो आपण प्रसादामध्ये, पण इकडं दही भात, वरण भात आणि खूप साऱ्या भाज्या, चपाती भाकर असं काहीच भेटत नाही. खूप साऱ्या भाज्या. मी विचार करत होते ह्या भाज्या खायच्या कशासोबत, खूप साऱ्या भाज्या द्यायच्या. पण येथे मुरुडेश्वरमध्ये वरण भात दिलेलं होतं आणि खूप छान व्यवस्था इकडे बघू शकता.
अगोदर ताटलीमध्ये सगळ्यांनी पाणी दिलं, मग त्यानंतर मागे एक स्टँडवरती एक मोठं भांडं घेऊन आलं होतं, म्हणजे जे ता ताट धुवलेलं पाणी आहे ते त्यामध्ये टाकायचं. आणि इकडे स्टँडमध्ये खूप सारे ग्लास ठेवलेत, बघू शकता एक लाईननं, म्हणजे ज्यांना पाहिजे ते पटकन घ्यावे अशा पद्धतीनं. आणि ते भैया <laughs> जात आहेत. तर सगळ्यांनी आम्ही पाणी घेतलेलं आहे. आणि इकडं काय ते मोठा रवा येतो ना, त्याची खीर बनवली आहे. म्हणजे स्वीटमध्ये फक्त आम्हाला इथंच भेटलेलं होतं, बाकी कुठल्याही मंदिरामध्ये स्वीट काहीच नव्हतं. फक्त दही भात, वरण भात, खूप साऱ्या भाज्या असं जेवण होतं. आणि हो, इथं मुरुडेश्वरमध्ये मंदिरामध्ये मोबाईल वगैरे काहीच अलाउड नव्हतं, त्यामुळे व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असंच आहे, मोबाईल किंवा फोटो वगैरे काढण्याची परमिशन नाही आहे. तर आता जेवण वगैरे झालं आमचं, म्हणजे प प्रसाद घेतला आम्ही. आणि आता आलेलो होतो आम्ही इथला वातावरणाचा एन्जॉय घ्यायला. बघू शकता समुद्र, म्हणजे इथं ना प्रत्येक ठिकाणी फक्त समुद्र, थोडासा जागा असा राहायचा की तिथं फक्त मंदिर बनलेलं आहे, बाकी चारही बाजूला समुद्र. इतकं भयानक समुद्र, असं पाणी की त्या पाण्याच्या लाटा अशा येत होत्या की पाणी पूर्ण वरती उडत होतं. आणि इकडे बघू शकता खूप सारे नाव थांबलेले आहेत, म्हणजे समुद्रामध्ये जाण्यासाठी ज्यांनाही जायचं आहे. पण या समुद्रामध्ये एकही नाव वगैरे दिसत नव्हती, कारण खूप मोठ्या मोठ्या लाटा येत होत्या. त्यामुळे आता काय कारण आहे काय माहिती. सगळे इकडं तुम्ही बघू शकता नाव तरी थांबलेले आहेत, पण एकही चालू नव्हते त्यामधले. तर फक्त आम्ही असंच बघितलं, फोटो वगैरे काढला, व्हिडिओ बनवला एक आठवणीसाठी. आणि आता आम्ही जात आहोत. म्हणजे इथं खूप मोठी महादेवाची मूर्ती बनवलेली आहे आणि ते दिवसभर ओपन राहतं, म्हणजे बंद वगैरे केलेलं नाही आहे. तर आम्ही आता तिकडं जात आहोत. म्हणजे चारी बाजूला समुद्र आहे, आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेत बघत जात आहोत. म्हणजे मंदिर तरी आता बंद झालेलं आहे, पण आम्ही जी महादेवाची मूर्ती बनवलेली आहे, म्हणजे खूप सुंदर असं गार्डन आहे, तिथं आम्ही जात आहोत. तरी सगळं बघत आम्ही तुमच्यासाठी थोडाफार व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे खूप जण इथं आलेले पण असतील, पण मी पहिल्यांदा आलेले आहे. जेव्हा आम्ही प्रयागराजला गेलेलो होतो तेव्हा आम्ही काशीला गेलेलो होतो आणि ज्योतिर्लिंगाचे दर्शन झालेले आहेत, पण इकडच्या साईडला आम्ही आलेलं नाही आहे. तर बघू शकता ऊन खूप भयानक आहे, पाऊस नव्हता इकडं, अजिबात पाऊस नव्हता. पण हो, कोल्हापूरच्या लक्ष्मीला गेलो होतो, तिथं रिमझिम पाऊस सुरू होता. परत गोकर्णमध्येही रिमझिम पाऊस सुरूच होता, एकदम थंड वातावरण होतं. पण इथं अजिबात पाऊस नाही, एकदम भयानक गरमी आणि ऊन खूप होतं. तर इकडे बघू शकता खूप मोठी महादेवाची मूर्ती बनलेली आहे, पण आणखीन पेंट वगैरे राहिला असेल किंवा थोडंफार बांधकामही राहिलं असेल. खूप सारे बांबू बांधलेले होते तिथं, म्हणजे चालू आहे काम. पण खूपच सुंदर व्ह्यू येत होता इथून, म्हणजे वरच्या साईडला खूप वरती आहे. तर आम्ही आता <laughs> जात आहोत. म्हणजे आता कसलीही घाई गडबड नाही. अगोदर इतक्या धावपळीनं आम्ही आलेलो होतो ना, मी व्हिडिओ पण बनवला नाही तेव्हा, कारण खूप घाई गडबड करत होती की थोड्या वेळात मंदिर बंद होईल, देवाचे दर्शन भेटणार नाही, त्यामुळे खूप घाई गडबडीनं आम्ही आलेलो होतो. पण आता निवांत आहे, देवदर्शन झालेलं आहे, पोटपूजा झालेली आहे, आता एकदम निवांत आहे. तर आता आम्ही थोडा वेळ इथंच थांबणार आहोत, कारण खूप सुंदर असं गार्डन आहे आणि खूप सुंदर व्ह्यू येत होता. म्हणजे वरच्या साईडला गेल्यानंतर चारी बाजूला इतकं सुंदर ते समुद्र दिसत होतं ना, बघावं तिकडं पाणीच पाणी, इतकं छान वाटत होतं. पण गरमी खूप आहे ना, त्या गरमीमुळे गार पाणी आईस्क्रीम हे सगळं आम्ही खायसाठी घेतलेलं आहे. यांना काय आईस्क्रीम खायचं नव्हतं दिनेशच्या पप्पांना, मला आणि रामच्या मम्मीला आईस्क्रीम दिलेला आहे. बाकीचं या पुरुष मंडळीनं फक्त पाणीच पिलेलं आहे. म्हणजे म्हणत होते आम्हाला काही खायचं नाही, जे खायचं आहे घ्या खा <laughs> म्हणत होते. आणि आईस्क्रीम हे आमचं फेवरेट आहे, तर आम्ही इकडे आईस्क्रीम घेतलेलं आहे खाण्यासाठी. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करताय अशा भयानक गरमीमध्ये या सगळेजण गारगार आईस्क्रीम खायला. तर आम्ही आईस्क्रीम खात खात म्हणजे आईस्क्रीमचा एन्जॉय घेत घेत आम्ही आता गार्डन फिरण्यासाठी आलेलो आहोत. आणि इकडे जी मूर्ती बनलेली आहे महादेवाची ती पण आम्ही बघण्यासाठी जात आहोत. म्हणजे पूर्ण वरती ती मूर्ती बनलेली आहे. तिथं थांबल्यानंतर पूर्ण समुद्र दिसतं, म्हणजे जिथवर नजर जाईल तितकं तिथवर पाणी, आता कुठवर असेल काय माहिती, पण खूप दूरवर दिसतं आणि खूप छान पण वाटत होतं. आणि इकडे बघू शकता ही जी मूर्ती आहे, म्हणत आहेत की रावण आणि गणपती बाप्पा आहेत. म्हणजे एक मूर्तीमध्ये दाखवलेलं आहे इथं आत्मलिंग नेते वेळेस गणपती बाप्पानं काय लीला दाखवलेली होती. म्हणजे असं म्हणलं जातं कहाणीमध्ये की रावणाला लघवी आली आणि आत्मलिंग कुठेही खाली ठेवायचं नव्हतं, म्हणून त्यांना एक मुलगा दिसला जे गणपती स्वरूप होते, त्यांच्या हातात ते आत्मलिंग दिलं. पण बाप्पांची एक आट होती, मी तीन महिनेपर्यंत तुम्ही परत आलं पाहिजे तेव्हाच आत्मलिंग तुमच्या हातात मी देईन, नाहीतर मी खाली ठेवेन, ह्या अशी आट घातलेली होती. पण पण रावण काय लवकर परत आला नाही आणि गणपती बाप्पाने एक दोन तीन असं म्हणलं आणि आत्मलिंग जे आहे ना ते खाली स्थापित केलं आणि तिथंच ते आत्मलिंग स्थापित झालं म्हणजे गोकर्णमध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहोत मुर्डेश्वरमध्ये. म्हणजे इथेही मूर्ती फक्त आहे इथं, पण आत्मलिंग जे आहे ना ते आहे गोकर्णमध्ये. पण खूप सुंदर अशी मूर्ती बनवलेली आहे. म्हणजे एक वेळा मूर्ती बघितली की आपल्याला पूर्णपणे समजून जातं अशा पद्धतीने मूर्ती केलेली आहे. तर आता आम्ही वरती आलेलो आहोत आणि बघू शकता वरून खूपच सुंदर असा व्ह्यू येत होता. म्हणजे समुद्र जिथवर म्हणजे नजर जिथवर जाईल तिथवर पाणी आहे. आता समुद्र कुठवर आहे, त्याचा एंड कुठं झालेला आहे काही समजत नव्हतं. जिथवर आपली नजर जाईल तिथवर फक्त पाणी, फक्त समुद्र आणि त्याच्या लाटा. इतक्या भयानक लाटा होत्या ना काय सांगू, पूर्ण वरती पाणी ते उडत होतं. तर इथे सगळ्यांचा व्हिडिओ बनला, फोटोशूट झाला. आता इथून आम्हाला पुढे जायचं आहे उडपीला कृष्ण मंदिर दर्शनासाठी. तर आता आम्ही निघालेलो आहोत, म्हणजे जे सोबत आहेत सगळेजण मागं पुढे झालेत, म्हणजे सगळे या वातावरणाचा एन्जॉय घेत कोणी तिकडच्या कोपऱ्याला गेले, कोणी इकडच्या कोपऱ्याला, सगळ्याला येथे इतकं सुंदर आहे की व्यक्ती <laughs> सगळं विसरून जातो आणि या वातावरणाचा एन्जॉय घेत म्हणजे असं वाटतं थोड्या वेळासाठी की इथंच राहायचं, आता कुठं जायचं नाही आपल्याला. म्हणजे व्यक्ती इथं आल्यानंतर सगळं विसरून जातो. पण आम्हाला पुढे पण देवदर्शनाला जायचं होतं, त्यामुळे सगळं बघितलं आणि घाईगडबडीत आता निघालेलो आहोत. म्हणजे आरामात दोन ते तीन तास आम्ही तिथंच होतो. छान वातावरणाचा एन्जॉय घेतला आणि छान पण वाटत होतं. आता आम्ही म्हणजे परत आमचा प्रवास सुरू झाला आणि आता आलेलो होतो आम्ही उडपीमध्ये. इथं कृष्ण मंदिर बघू शकता, खूपच भव्य कृष्ण मंदिर आहे.
पण एंट्री इथून नाही आहे, म्हणजे इथं जे मुख्य द्वार दिसत आहे तिथून एंट्री नाही आहे. तिथं भरतनाट्यम हे नृत्य होत होतं, ते बघत बघत आम्ही आता आलेलो आहोत पुढे. आणि इथं खूप बाजार भरलेला आहे, खूप छान बघू शकता इकडं खूप मोठा बाजार आहे. पण हे म्हणत होते की येत वेळेस आपण बघूया, अगोदर आपण देवदर्शन घेऊ. म्हणजे आपली नजर कशी असते ना बायकांची, जेही बघितलं की ते बघतच राहायचं आणि ते घ्यायचं, हे चालू होतं. पण यांचं कसं आहे पुरुषांचं, अगोदर आपल्याला दर्शन घ्यायचं आहे, मग त्यानंतर तुम्ही येते वेळेस तुम्हाला काय घ्यायचे आहे, काय काय शॉपिंग करायची आहे ते तुम्ही करा. तर बघू शकता मी मंदिर जवळून दाखवत आहे तुम्हाला, खूपच सुंदर आणि भव्य मंदिर आहे, कृष्ण मंदिर आहे हे. आणि हे आहे उडपीमध्ये. आणि वार सांगेन तर आजचा वार रविवार आहे, तारीख आहे तीन ऑगस्ट. म्हणजे तुम्हाला पण समजेल की कुठला व्हिडिओ म्हणजे कधीचा व्हिडिओ कधी येत आहे. व्हिडिओ थोडेसे लेट येत आहेत. जेव्हा आम्ही प्रवासात होतो, देवदर्शन घेत होतो, त्यावेळेत मला वेळ भेटलेला नाही की व्हिडिओ एडिट करणं, पाठवणं. फक्त मी व्हिडिओ शूट केले जितकं जमेल तितकं, म्हणजे मंदिरात तरी कुठंही मी व्हिडिओ वगैरे बनवलेला नाही किंवा फोटोशूट आम्ही केलेला आहे. फक्त बाहेर जितकं आहे तितकं आमचं थोडंफार व्हिडिओ वगैरे मी बनवलं आणि आता ही व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर इकडं दर्शनाला आम्ही जात आहोत. तितकी काही गर्दी इथं नव्हती, बघू शकता, जास्त मोठी लाईन नाही आहे. निवांत निवांत आम्ही जात आहोत, पण खूप मोठी फेरी घालून आम्ही इथं आलेलो आहोत. इथं जे पाणी आहे म्हणजे कुंड आहे, खूप साऱ्या माशा वगैरे होत्या त्यामध्ये. कोणी काही धान्य टाकलं कोणी, आणि खूप सारे ना पैसे टाकलेले होते ते. काही जणी तर काय केलेलं होतं तिथे ए टी एम कार्डसुद्धा टाकलेलं होतं. आता काही देव येऊन ए टी एम कार्ड घेऊन पैसे काढून आणणार की काय बँकेतून. मी खूप ठिकाणी बघितले ए टी एम कार्ड त्या पाण्यात टाकलेले होते, पैशाच्या नोटा. तर येथे आम्ही देवदर्शन घेतलं आणि खूपच छान असं भर भरतनाट्यम हे नृत्य सुरू होतं. म्हणजे याला भरतनाट्यमच म्हणतात ना, म्हणजे <laughs> मला मी थोडंसं चुकले तरी पण सॉरी म्हणत आहे. नेमकं म्हणतात काय मला नक्की सांगा, म्हणजे त्याबद्दल मला माहिती नाही आहे, पण असं म्हणत होते की भरतनाट्यम हे नृत्य सुरू आहे. म्हणजे खूप सारे जण तिथं लाईनला बसलेले होते, म्हणजे एकाचं संपल्यानंतर दुसऱ्यानं ते करायचं अशा पद्धतीने. म्हणजे तिथं मंदिरामध्ये हे दिवसभर चालत असतं नृत्य असं म्हणत होते. तर इथं कृष्ण दर्शन झालं आणि सगळं आम्ही बघितलं, थोडीफार खरीदारी पण केली. म्हणजे तिथं खूप सुंदर असं कृष्णाच्या मूर्त्या होत्या, छोट्या छोट्या रव्या, म्हणजे जेही कृष्ण भगवान खेळत होते तसं सगळं तिथं ठेवलेलं होतं. तर थोडीफार आम्ही खरेदी केलेली आहे आणि आता परत आमचा प्रवास सुरू झाला आणि आम्ही इथं येऊन थांबलेलो आहोत. म्हणजे इथं जागा थोडीशी चांगली वाटली, पेट्रोल पंप आहे साईडला आणि इकडे जे ओपन एरिया आहे तिथं आम्ही थांबलेलो आहोत, कारण आता कुठेही व्यवस्थित तिथं जागा वाटत नव्हती आणि सगळ्यांना भूक पण लागलेली आहे. म्हणजे रात्रभर प्रवास आमचा सुरूच होता, कुठेही थांबलेले नाही आहेत.
आणि सगळ्यांना थकवा पण खूप आलेला होता आणि ड्रायव्हर भैयांना पण आता झोप येतच होती, तर त्यांची झोप खूप इम्पॉर्टंट आहे. तर आता ते रेस्ट घेत आहेत तोपर्यंत आम्ही इकडे ब्रश वगैरे केलं, चहा बनलेला आहे सगळ्यांसाठी आणि म्हणजे इथं पाण्याची वगैरे व्यवस्था आहे, त्यामुळे सगळ्यांनी इकडं चहा वगैरे घेतला आणि आता नाश्ता पण इकडं बनवत आहेत, कारण पुढं पुढचा जी प्रवास आहे खूप दूरवर आहे. तेच म्हणत होते भैयाजीही तुम्हाला चहा नाश्ता करायचा आहे ते करून घ्या. टायमिंग सांगितलं यावेळेस मॉर्निंगचे सात वाजलेले आहेत. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आणि हो, एक कन्फ्युजन झालं की आजचा वार रविवार आहे. मी अगोदर म्हटलं कृष्ण मंदिरमध्ये तुम्हाला म्हटलं की रविवारी आम्ही तिथं होतो, पण नाही, शनिवारीच आम्ही उडुपीमध्ये होतो आणि रात्रभर आमचा प्रवास सुरू होता आणि रविवारी सकाळी आम्ही इथं येऊन पोहोचलेलो आहोत. आता कुठला एरिया आहे काय आहे तितकं मला माहिती नव्हतं, पण एक पेट्रोल पंप होता साईडला, तिथं पाण्याची व्यवस्था होती, खूप सारा ओपन एरिया होता. तर तिथंच आम्ही चहा नाश्ता घेतला आणि परत आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आणि इथं काही फ्रूट दिसले यांना, म्हणजे हे फ्रूट ना आमच्याकडे भेटत नाही, तर त्याला काय म्हणतं काय माहिती, मला त्याचं नाव वगैरे माहिती नव्हतं, पण खाण्यासाठी खूपच छान फ्रूट होते, आंबट गोड याचा टेस्ट होता. म्हणजे अगोदरातले खायचं कसं, म्हणजे कधीच मी बघितलं नाही ना कधी मी खाल्लेलं आहे ते, पण खूपच छान आणि टेस्टी लागत होते. जेव्हा मी एक दोन खाल्ले ना परत त्यांना मी आणायला लावलेलं होतं. <laughs> खूपच छान याचा टेस्ट आहे. म्हणजे वरच्या साईडचं जे आहे ना पूर्ण साल आपल्याला काढायची आहे आणि आतमध्ये याचं जे बी असतं ना ते खायचं आहे. खूपच छान टेस्ट होता त्याचा. तर आम्ही सगळ्यांनी खाल्लेले, सगळ्यांनी घेतलेलं होतं हे फ्रूट, म्हणजे आपल्याकडे येत नाही.